तुझ्या कृपेचे याचक आम्ही, तूच एक दाता देवा, तूच एक दाता. ओ वाळू आरती, ओ वाळू आरती सद्गुरु तुला जगन्नाथा. संसाराच्या तापे तापुनी आलो मी द्वारी, देवा आलो मी द्वारी. दर्शन मात्रे वेता, दर्शन मात्रे वेता लोपली तव किमया सारी. आनंदाच्या उठती उर्मी गुण तुझे गाता, देवा गुण तुझे गाता. ओ वाळू आरती, ओ वाळू आरती सद्गुरु तुला जगन्नाथा. काया वाचा मनी असावी तुझी सगुण मूर्ती, देवा तुझी सगुण मूर्ती. ऐसी बुद्धी द्यावी, ऐसी बुद्धी द्यावी देवा गाईन तव कीर्ती. बाळ सुदामी धावत आलो शरण तुला आता, देवा शरण तुला आता.
ओ वाळू आरती, ओ वाळू आरती सद्गुरु तुला जगन्नाथा.
सद्भावाने ठेवून देवा तव चरणी माता, देवा तव चरणी माता. ओ वाळू आरती, ओ वाळू आरती सद्गुरु तुला जगन्नाथा. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाणील मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, हरेव विद्या
तमेव सर्वं मम देव देव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण ज्योति समर्पयामि. अच्युत केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. श्रीनाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे.